जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम ती डाव्या नेत्राला लावायची आणि त्यानंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करायचा. डाव्या हाताने माळेला स्पर्श कधीही करायचा नाही. नित्य जपाची माळ मनगटात किंवा गळ्यात धारण करू नये. माळेवर जप करताना मण्यांचा आवाजही करू नये किंवा तो होऊ देऊ नये. जपाची माळ ही नेहमी पवित्र ठिकाणी ठेवायची. आता पवित्र ठिकाणी ठेवायची म्हणजे कशात, तर ती एखाद्या डबीत ठेवा किंवा एखादं तुमचं असं काहीतरी पिशवी असते त्या पिशवीत ती ठेवा आणि मग ती देवघरामध्ये ठेवून द्या. अशा ठिकाणी तिला ठेवा की जिथे तिला कोणीही बाहेरचा माणूस येऊन स्पर्श करणार नाही किंवा लहान मुलांच्या हातामध्ये ती येणार नाही. आता आपण ऐकूया की जप करण्याची पद्धत कशी असावी. आता शास्त्रानुसार गोमुखी जर आपण वापरून जप करत असू किंवा तसेच बोटां